नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 6 सुरू होण्यासाठी आता फारसे दिवस उरलेले नाहीत आणि त्याचबरोबर घरामध्ये कोणते चेहरे दिसणार याबाबत रोज नवनवीन अपडेट्स समोर येत आहेत. आता जी बातमी आपल्याला समजलेली आहे ती खूपच चर्चेत राहणारी आहे, कारण यंदा बिग बॉस मराठीच्या घरामध्ये एक असा चेहरा कन्फर्म कंटेस्टंट म्हणून येणार असल्याची बातमी आपल्याला मिळालेली आहे, जो आपल्या स्पष्ट बोलण्यामुळे, ठाम मतामुळे आणि कोणालाही न घाबरता भूमिका मांडण्यामुळे नेहमीच चर्चेत असतो. हा व्यक्ती वादग्रस्त मुद्द्यांवर उघडपणे बोलतो, सोशल मीडियावर कायम सक्रिय असतो आणि अनेक वेळा त्याच्या वक्तव्यामुळे मोठे वादही निर्माण झालेले आहेत. म्हणजे यंदा बिग बॉस मराठीच्या घरामध्ये फक्त एंटरटेनमेंट नाही तर जोरदार मतभेद, चर्चा आणि वादविवादही पाहायला मिळू शकतात. तर आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार Bigg Boss Marathi season 6मध्ये कन्फर्म कंटेस्टंट म्हणून जे नाव समोर येत आहे ते म्हणजे Gunratan Sadavarte. Gunratan Sadavarte हे बिग बॉस मराठीच्या घरामध्ये कन्फर्म कंटेस्टंट म्हणून दिसण्याची दाट शक्यता आहे. तुमचं काय मत आहे? Gunratan Sadavarte Bigg Boss मराठीच्या घरासाठी योग्य कंटेस्टंट ठरतील का? तुम्हाला ते घरामध्ये पाहायला आवडतील का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.